ज्यांना सह आरोपी करताय ते जर निर्दोष सुटत असतील तर कुठंतरी पाणी मुरतंय, आमच्या लोकांच्या वरती अन्याय होतोय, हे कोर्टात सिद्ध झालंय. आम्ही सांगतोय म्हणून नाही, आमची लोक आहेत म्हणून आम्ही आमच्या लोकांच्या बाजूने बोलतोय. ज्यांना तुम्ही सहआरोपी केलाय, ज्यांना तुम्ही जेलमध्ये टाकलं, ज्यांच्यावरती तुम्ही केसेस टाकल्या, ज्यांना 2-2 3-3 महिने आमच्या दुकानदार बांधवांना तुम्ही जेलमध्ये ठेवलं, सरते शेवटी कोर्टात तर सिद्ध होतं ना, 99% निर्दोष लोक आहेत आमची, 99% लोकांच्या वरती निर्दोष मुक्तता त्यांची झालेली आहे. याचा अर्थ असा होतो की आमच्या लोकांच्या वरती पोलिसांची जी कारवाई होतीये ती 100% चुकीच्या पद्धतीने होतीये. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की चुकीच्या पद्धतीनं आमच्या लोकांच्या वरती कारवाई करू नका, याच्या पलीकडे आम्ही काही म्हणत नाही. आणि हेच मागणं घेऊन आपण एक संघटन मजबूत करू, ताकदीनं आपण सगळेजण पुढे जाऊ, देशभरातल्या सगळ्या दुकानदारांना विनंती करू, सराफवाल्यांना आपल्या सोबत घेऊ, सगळ्या त्यांचं हेच दुखणं आहे, त्यांची हीच अडचण आहे. आणि आपण राज्य सरकारकडे हा विषय लावून धरू आणि राज्य सरकारच्या आपल्या नेतृत्वाला विनंती करू की तुम्ही हा विषय केंद्र सरकारकडे लावून धरा आणि आपण हे निश्चितपणे करू शकतो, आपण हे त्यांच्या कानावरती घालू शकतो आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण पावलं उचलू शकतो. एवढंच या निमित्तानं तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला शब्द देतो. तुम्ही आमचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुम्ही ज्या विश्वासाने एकत्रित झालाय, दुकानदार एवढ्या संख्येने एकत्रित होणं साधी सोपी गोष्ट नाही, याची मला जाणीव आहे. तुम्ही पण काय एकदम साधे सुधे माणसं आहात अशातला भाग नाहीये. तुम्ही पण तुमच्या गावातले पुढारी आहात, तुमच्या गावात भाऊ सरपंच असेल, वहिनी पंचायत समिती सदस्य असेल, मोठा भाऊ कधी जर जिल्हा परिषदला निवडून आला असेल, मला माहित आहे तुम्ही काय अशी काही साधी माणसं नाही, पण तुम्हालाही माहित आहे की हा आता प्रश्न गंभीर झालाय, या प्रश्नावरती आपण सगळ्यांनी एकत्रित येण्याची आवश्यकता आहे, याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना झालेली आहे. हीच जाणीव आपण सगळ्या दुकानदारांच्या मध्ये निर्माण करू आणि या प्रश्नाची सोडवणूक करेपर्यंत आपल्याला झोप लागता कामा नये अशा पद्धतीने आपण सगळेजण पुढे जाऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.